ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो. आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदी जे बोलतात मैं अकेला सब पे भारी. अहो मोदीजी, असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवायला तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. पण किती लांछनास्पद कामं करायची. आज येताना सहज मी एक बातमी वाचली. इकडे शेतकरी आलेत का रे? किती आहेत? बरं, तुमच्या शेतीला खत लाग खत लागतं का बिन खताचं होतं? खत लागतं? खत अलीकडे खत कधी घेतलंय का तुम्ही? त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे? मग आतमध्ये काय शेणखत? मग कशावरती फोटो छापायचा आहे? म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो, काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का? तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये धड झाकता येत नाही, धड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो. मग करायचं काय या खताचं? म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल, खतांची गरज लागेल, मग हे मोदी खत तुम्ही घेणार कसं? पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबच, आणि औरंगजेबच म्हणालेला होता आपल्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं, मराठे मराठे म्हणायचे त्यांना, कोणी म्हणजे सगळेच होते. आणि औरंगजेब बोलला होता, कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.